नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 21 जानेवारी 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर थोडेसे कमी पाहायला मिळतात, तर आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये दरामध्ये देखील आपल्याला बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आजचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीशी घसरण या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर जे आहे ते 2 रुपयाने कमी झालेले पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः कांद्याचे दर जे आहे ते 18 ते 22 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी गोल्टी कांद्यासाठी 18 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार जास्त पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर टिकवण क्षमता कांद्याची कमी असल्यामुळे दर जे आहे ते हलक्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, फोटो असलेल्या कांद्याची आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः 12 ते 15 रुपयापासून आपल्याला कांद्याचे दर हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार साधारणतः चांगल्या क्वालिटीच्या कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेले पाहायला मिळते.
ताटा चालू आहे बरं का तिथं.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हलक्या मालासाठी देखील आपल्याला 10 ते 12 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगला या क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत आज या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. साईज पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर देखील आपल्याला या कांद्यासाठी चांगला कलर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर आपल्याला या कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत पाहायला मिळते. साईज पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर मोठ्या साईजच्या कांद्यासाठी दर हे आपल्याला बरेच दिवसापासून आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आज तरी देखील आपल्याला 2 रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळते.